नमस्कार श्रोते हो, एस टी सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही एस टी सीच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा आठवा भाग, मीत आणि मायाची फर्स्ट डेट. तुला काय वाटतं की तुझ्याबद्दल आणि राजाध्यक्ष परिवाराबद्दल अशी खोटी न्यूज कोणी पब्लिश केली असेल? मीतने विचारलं. मला तर असा कोणी व्यक्ती आठवत नाहीये जो माझ्याबद्दल असं लिहील, मायाने उत्तर दिले. तिने आणखी विचार केला, पण तिच्याबद्दल असं कोणी लिहील असा माणूस तिच्या डोळ्यासमोर येत नव्हता. ती इतकी अनभिज्ञ आणि भोळी होती की राज तिच्यासोबत असे काही करेल अशी कल्पना देखील तिने केली नव्हती. ठीक आहे, जाऊ देत. आता आणखी काही कुकिंग करू नकोस. बेडरूममध्ये जा, छान कपडे घाल आणि खाली ये, मीत तिला म्हणाला. त्याच्या मनात काहीतरी आयडिया आली होती. या परिस्थितीत मीतला बाहेर का जायचे आहे हे मायाला समजले नाही. तिला फक्त इतकेच समजत होते की या वेळेला कोणत्याही प्रकारच्या बातम्यांपासून लांब राहणे आणि सर्व काही सेटल होईपर्यंत घरातून बाहेर न पडणे हा एकमेव मार्ग आहे. पण मीत काहीतरी नवीनच बोलत होता. जा, काहीतरी छान ड्रेस घालून ये, मीत पुन्हा म्हणाला. मला कुठेही जावेसे वाटत नाही, माया म्हणाली. तू आता बेडरूममध्ये जाशील, काहीतरी छान ड्रेस घालून खाली येशील आणि त्यानंतर आपण बाहेर फिरायला जाऊयात, जेणेकरून शहरातील प्रत्येक मुलीला तुझा हेवा वाटला पाहिजे. मीतने जणू काही मायाला आदेशच दिला, तिला त्याच्यासोबत यायची इच्छा आहे की नाही याचा विचार न करता. तो तिच्याकडे एकटक बघत होता. मी असे अजिबात करणार नाही, माया म्हणाली. तिच्या मनात विचार आले की तो स्वतःला काय समजत होता. त्याला असे कसे वाटले की तो जो आदेश देईल तो तिने पाळलाच पाहिजे. तिच्यावर इतका हक्क गाजवणारा तो कोण? तुला असं करावं लागेल माया, मीत बोलला. आता त्याचा आवाज वाढत होता. सध्या बाहेर जाण्याचा माझा कोणताही विचार नाही. मी भावनिकदृष्ट्या खूप खचली आहे. मला अजिबात बाहेर यायची इच्छा नाही, माया विनंतीच्या स्वरात म्हणाली. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळू लागले. काय झाले तुला? मीत वैतागून बोलला. मीत काहीतरी विचार करून तिला हे सुचवत होता आणि ती त्याचा ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. ते दोघे आनंदाने पब्लिक प्लेसमध्ये फिरले असते तर त्या सगळ्या अफवांवर पडदा पडला असता. राजाध्यक्ष परिवाराची बदनामी भरून निघाली असती असं त्याला वाटत होतं. मीत म्हणेल ते ऐकायला आणि जे झालंय ते सगळं फिक्स करायला तिला काय प्रॉब्लेम आहे हे त्याला कळत नव्हतं.
मला काही झालं नाहीये मिस्टर राजाध्यक्ष, पण तू परत माझ्यावर ओरडणार नाहीस आणि मला असे आदेश देणार नाहीस याची खात्री कर, माया रागात त्याला बोलली आणि रडत पायऱ्या चढून लिव्हिंग रूममधून बेडरूमच्या दिशेने गेली. ती बेडरूममध्ये शिरली आणि तिने बेडरूमचे दार आतून बंद करून घेतलं. राजाध्यक्ष परिवाराचे नाव त्या न्यूजमुळे बदनाम झाले होते आणि त्यामुळे मीत मायावर तशी जबरदस्ती करत होता. पण या सगळ्या प्रकरणात सर्वात जास्त मानसिक त्रास मायाला झाला होता. तिच्याबद्दल त्या आर्टिकलमध्ये काय काय लिहिलं गेलं होतं. एक गोल्ड डिगर म्हणून तिला संबोधलं गेलं होतं. दार उघड, मीत बेडरूमचा दरवाजा ठोठावत म्हणाला. मी दार तोडण्याआधी दरवाजा उघड, मीत आणखी ओरडला. तोड मग दरवाजा, माया आतमधून ओरडली. ऐक, आत्ता मी सांगतोय तसं करूयात. मला माहितीये तुझी मनस्थिती नाहीये बाहेर यायची, पण सध्याच्या घडीला शांत बसून चालणार नाही. आपल्याला बाहेर जावं लागेल आणि त्यांना फेस करावं लागेल. जर आपण त्यांना दाखवून दिलं की आपलं एकमेकांवर खरंच प्रेम आहे तर सगळ्या अफवा तिथल्या तिथे थांबतील. त्यांना कळले पाहिजे की आपले प्रेमातून लग्न झाले आहे, ना की फक्त पैशासाठी तू माझ्यासोबत लग्न केलंय. मी खाली तुझी वाट बघतोय, आपल्याला बाहेर जायचंय. इतके बोलून तो लिव्हिंग रूमकडे निघाला. मी त्याच्या म्हणण्यावर ठाम होता. माया शांत झाली. तो काय बोलतोय याचा विचार केला. तो बोलतोय त्यामध्ये तथ्य तर होतं. जर लोकांना शांत बसवायचं असेल तर त्यांना सामोरे जाणे गरजेचं होतं. त्यांच्यापासून लपून बसलं तर जो गैरसमज त्यांना आहे तो अधिक बळावणारा होता आणि चुकीची माहिती आणखी पसरली असती. मायाचे आणि मीतचे एकमेकांवर खरंच प्रेम आहे आणि तिने फक्त पैसे बघून त्याच्यासोबत लग्न केले नाहीये हे त्यांना दाखवून देणे गरजेचे होते. जाऊ दे, तो म्हणतोय तसं करून बघूयात. प्रयत्न करायला काहीच हरकत नाहीये, ती स्वतःशीच पुटपुटली. मायाने नुकतीच शॉपिंग केली होती. त्यातला एक सुंदर वन पीस तिने घातला. थोडा मेकअप करून ती बाहेर आली आणि पायऱ्या उतरत लिव्हिंग रूमकडे जायला निघाली. मीत लिव्हिंग रूमच्या सोफ्यावर तिची वाट बघत बसला होता. ती पायऱ्या उतरत असताना त्याचे तिच्याकडे लक्ष गेले. खरंच किती सुंदर दिसत होती ती. जणू काही स्वर्गामधून एखादी अप्सराच त्याच्याकडे चालत येत आहे. त्याचे मन मानायला तयार नव्हते, पण त्याच्या हृदयाने ते किती सुंदर आहे याची जाणीव त्याला करून दिली होती. तिच्याकडे पाहत असताना तो पूर्ण भान विसरून गेला. आपण निघायचं आता की तुला आणखी माझ्यावर ओरडायचं आहे? त्याच्यासमोर येऊन माया म्हणाली. त्याच्यासोबत आता सांभाळून राहायचं मायाने ठरवलं. थोड्या वेळापूर्वीच तो किती पाषाण हृदयी आहे हे सिद्ध झालं होतं. चल निघूयात, मी दरवाजाकडे जात म्हणाला.
माझी फेवरेट कार घेऊन ये, दारात उभ्या असलेल्या ड्रायव्हरला मीत बोलला. काही सेकंदातच मीतची फेवरेट कार दरवाजासमोर होती. माझं मी ड्राईव्ह करेल आज, ड्रायव्हरकडून चाव्या घेत मीत म्हणाला. या वेळेला मीत कधी स्वतः ड्राईव्ह करत कुठे जात नाही. ट्रॅफिकमध्ये त्याला गाडी चालवायला आवडत नाही हे ड्रायव्हरला माहिती होते, पण आज तो भर दुपारी स्वतः गाडी घेऊन कुठे जात आहे याने ड्रायव्हर थोडा चक्रावला. काय प्रतिक्रिया द्यावी हे त्याला कळले नाही, पण त्याने वाकून मीतला होकार दिला आणि मागे सरकला. मीत कारमध्ये शिरला आणि मायाची वाट पाहू लागला. त्याच्या पाठोपाठ माया कारमध्ये बसली आणि मीत गाडी चालवू लागला. असं समज की आज आपली डेट आहे, मीतने बोलायला सुरुवात केली. त्याच्या या वाक्यावर माया थोडी अवघडली. ज्या माणसासोबत काही मिनिटांपूर्वी वाद झाला होता तो हाच माणूस आहे का असा विचार ती करू लागली. आपण एका रेस्टॉरंटमध्ये जाऊ, लंच करू आणि घरी जाण्यापूर्वी थोडा वेळ समुद्रावर चक्कर मारू. लोकांना आपले फोटोज आणि व्हिडिओज काढण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला पाहिजे, मीत बोलू लागला. मी आत्ताच तुला क्लिअर सांगते, मला जास्ती रोमॅन्टिक वागता येणार नाही. थोडी बहुत ॲक्टिंग मी करू शकते, माया म्हणाली. मान हलवून मीतने होकार दिला. इतक्यात तिचा फोन वाजू लागला. तिने बॅगेतून तो काढला आणि पाहिलं तर ती तिची काकू होती. तिने फोन सायलेंट केला आणि खिडकीतून बाहेर बघू लागली. तू फोन का उचलत नाहीयेस? मीतने विचारले. मायाने त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला. तिच्या काकूंबद्दल यावेळी त्याला सांगण्याच्या मनस्थितीमध्ये ती नव्हती. की तो तुझ्या सिक्रेट बॉयफ्रेंडचा कॉल आहे? मीतने उपहासात्मकपणे तिला विचारले. जो माणूस पहिल्या दिवशी इतका मितभाषी होता तो आत्ता इतके कसे बोलत आहे याबद्दल तिला आश्चर्य वाटत होते. इतके शब्द आज त्याच्याकडे कसे आलेत हा विचार करत तिने त्याच्याकडे नजर फिरवली, पण मीतच्या प्रश्नाला तिने काही उत्तर नाही दिले आणि परत खिडकीतून बाहेर बघत राहिली. तिचा फोन परत व्हायब्रेट होऊ लागला. माझ्यासमोर त्याच्याशी बोलायला तुला अवघडल्यासारखं होत आहे का? त्या कॉलकडे का दुर्लक्ष करत आहेस? मीत पुढे बोलत राहिला. तुला हे चांगलंच माहिती आहे की माझ्या लग्नाच्या दिवशी माझ्या बॉयफ्रेंडनी मला टाकून दिलं आणि म्हणूनच माझं तुझ्याशी लग्न झालं. ज्या माणसाने माझा विश्वासघात केला त्याच्याकडे परत जाणे मूर्खपणाचे आहे. मायाने एका वाक्यात त्याच्या सगळ्या प्रश्नाला उत्तरे दिली. मीतने जर फक्त कॉन्ट्रॅक्ट म्हणून तिच्यासोबत लग्न केले होते तर मग ती कुणाशी बोलते याने त्याला जास्ती फरक पडायला नको होतं, पण नकळतपणे तिच्यासोबत राहून तो तिच्याबद्दल पझेसिव्ह होत होता.
कार एका फाईव्ह स्टार रेस्टॉरंटसमोर येऊन थांबली. मायाने बाहेर नजर टाकली. क्राऊन पॅलेस रेस्टॉरंटमध्ये ते जाणार होते. ज्या रेस्टॉरंटमध्ये कधीकाळी तिने काम करण्याचे स्वप्न पाहिले होते त्या रेस्टॉरंटमध्ये आज ती लंच करणार होती. वाद घातल्याने आपण ज्यासाठी जात आहोत तो हेतू साध्य होणार नाही, मीत एक दीर्घश्वास घेत म्हणाला. मायाचा फोन नॉनस्टॉप व्हायब्रेट करत होता आणि मीतने तिची निर्दोषता सिद्ध करण्यासाठी फोन घेण्याचा आग्रह करूनही तिने तो घेण्यास नकार दिला होता. त्याला फक्त हे जाणून घ्यायचे होते की ती खरोखरच त्याची फसवणूक करत नाहीये ना? एकीकडे मीत फोन घेण्यासाठी तिच्यावर कुरघोडी करत होता आणि दुसरीकडे माया तिच्या काकूंसोबत बोलण्यात काहीच रस दाखवत नव्हती. मला कधीच वाद घालायचा नव्हता, तू सुरुवात केलीस, मायाने तिचा सीटबेल्ट काढत उत्तर दिले. जाऊ देत, वाद नको घालायला, लंच एन्जॉय करूयात. आपल्याला पाहणाऱ्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे की आपण लंच डेटवर आलोत आणि एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो आहोत. ठीक आहे, मीत म्हणाला. आजपर्यंत त्याच्यासोबत इतका वाद कुणी घातला नव्हता. तो बोलेल हाच अंतिम शब्द होता. ठीक आहे. मायाने सुद्धा विषय संपवला आणि कारचा दरवाजा उघडू लागली. थांब, मी तुझ्यासाठी दार उघडेन आणि मग तू बाहेर आल्यावर माझा हात हातात घे, मीत सीट बेल्ट काढून बाहेर येत म्हणाला. आणि कोण म्हणतं की याने कधीही कोणाला डेट केले नाही, माया हसत कुजबुजली. मीतने कारभोवती फिरून दरवाजा उघडला. कारमधून बाहेर येत मायाने मीतच्या हातात हात दिला आणि त्याच्याकडे बघून स्मितहास्य केलं. काही मिनिटांपूर्वी वाद घालणारी ही तीच मुलगी आहे यावर मीतचा विश्वास बसत नव्हता. इतक्यात कार पार्क करण्यासाठी एक स्टाफ कारजवळ येत असल्याचं तिला दिसलं. डार्लिंग, चल आत जाऊयात, हसत ती बोलली. स्टाफ, वेटर्स, ड्रायव्हर इत्यादी लोक गॉसिप पसरवण्याची सर्वात सोपी पद्धत होती. तिला त्याचा वापर करायचा होता. मायाने त्याला त्या नावाने उद्देशून बोलल्यावर मीत आश्चर्यचकित झाला, पण चटकन त्याने स्वतःला सावरले आणि त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसू दिले नाही. दोघे रेस्टॉरंट एंट्रन्सकडे निघाले. माया मीतच्या हातात हात घालून चालत होती. रेस्टॉरंटच्या एंट्रन्सला रेस्टॉरंटचे मॅनेजर त्यांना भेटले. मिस्टर राजाध्यक्ष, आज तुम्ही इथे आला याची मला कल्पना नव्हती, मॅनेजर मीतला पाहताच म्हणाला. मीत जेव्हा कधी त्या रेस्टॉरंटमध्ये जाणार असे तेव्हा आधीच तशी कल्पना रेस्टॉरंटच्या मॅनेजरला दिलेली असत. आणि तेही तुमच्या पत्नीसोबत, मायाकडे बघत तो बोलला. हे या रेस्टॉरंटचे मॅनेजर आहेत, मॅनेजरची ओळख करून देत मीत म्हणाला.
हॅलो मिसेस राजाध्यक्ष, मॅनेजरने मायाला ग्रीट केलं. हॅलो, माया हसत म्हणाली. मी तुम्हाला एखादी प्रायव्हेट सूट बुक करून देऊ का? मॅनेजरने विचारले. त्याला मीतचा स्वभाव चांगलाच माहिती होता. मीतला नेहमीच लोकांच्या नजरेपासून दूर राहायला आवडत असत, म्हणून मॅनेजरने त्याच्यासाठी प्रायव्हेट सूटसाठी विचारले होते. आम्हाला फ्लोअरवरच टेबल द्या, मीत म्हणाला. प्रायव्हेट सूटमध्ये बसून जेवलं तर बाकी लोकांना ते दिसणार नाही, म्हणून त्याने बसण्यासाठी नॉर्मल टेबलची मागणी केली. त्याची मागणी ऐकून मॅनेजर आश्चर्यचकित झाला, पण मीतच्या मागणीपुढे त्याला काही बोलता आले नाही. त्याने त्यांना एका टेबलाजवळ नेले, जे रेस्टॉरंटच्या बाकीच्या टेबलापासून थोडे दूर होते. आम्हाला एक वेगळं टेबल द्या, मीत म्हणाला. मॅनेजरला मीतच्या मागण्या विचित्र वाटल्या. हा तोच माणूस आहे जो आजपर्यंत आपल्या रेस्टॉरंटमध्ये येत होता याच्यावर त्याला विश्वास बसत नव्हता. पण त्याने त्याची आज्ञा पाळली आणि त्यांना लोकांच्या नजरेमध्ये येईल अशा प्रकारचे एक टेबल दिले. ओह, thanks manager, स्मित हास्य करत माया म्हणाली. काही हरकत नाही मॅडम, मी तुमची ऑर्डर घ्यायला परत येईन, मॅनेजर निघण्यापूर्वी म्हणाला. मायासाठी हे खूप विचित्र होते. मॅनेजर ऑर्डर घेत आहे असे तिने कधी पाहिले नव्हते. थोड्या वेळात त्या रेस्टॉरंटचा मुख्य शेफ आणि त्याची टीम मीतच्या टेबलजवळ त्याला अभिवादन करायला आले. त्यांना लंचमध्ये काय खायला आवडेल आणि त्यांच्या काही स्पेसिफिक मागण्या आहेत का हे त्यांना स्वतःहून जाणून घ्यायचं होतं. आफ्टर ऑल मिसेस राजाध्यक्षांना घेऊन मीत पहिल्यांदाच त्या रेस्टॉरंटमध्ये आला होता. तसेच जेव्हा मोठे लोक जेवायला येतात तेव्हा शेफ लोक त्यांच्या फरमाईश जाणून घेण्यासाठी स्वतः येतात आणि त्यांना जेवण आवडेल याची खात्री करतात, म्हणजे पुढे जाऊन त्या शेफची त्यांच्याकडे पर्सनल शेफ म्हणून निवड होईल. हे मायाला माहिती होते, कारण तिने स्वतः तसे बऱ्याच वेळा केले होते. त्या सगळ्या शेफना त्यांच्या युनिफॉर्ममध्ये पाहून मायाला स्वतःच्या जॉबची आठवण झाली. तिची नोकरी ती मिस करत होती. आम्ही ठीक आहोत, काही लागले तर सांगतो, मीत त्यांना उद्देशून म्हणाला. सर्व स्टाफ त्यांच्या कामाला परत गेले. काय झालं? तुला दुःख आहे का की तुझा पती एक मोठा आणि श्रीमंत व्यक्ती आहे? मायाला थोडे हताश पाहून मीतने विचारले. स्टॉप it, माया उपहासाने हसत म्हणाली. मीत असा का वागत आहे हे त्याला समजत नव्हते. लग्नाच्या दिवशी ती कशी रडली होती ते त्याने चांगले पाहिले. त्याला माहिती होते की तिचा एक्स बॉयफ्रेंड परत तिच्या आयुष्यात येणार नाही, पण त्या न्यूजमुळे तो थोडा डिस्टर्ब झाला होता.
ठीक आहे, तो थोडा मोठ्यानेच म्हणाला. परत तो सगळ्यांसमोर ओरडून पूर्ण प्लॅनचा सत्यानाश करेल या विचाराने त्याला शांत करण्यासाठी मायाने आपले हात पुढे केले आणि त्याच्या हातावर ठेवले. मायाचा थंड तळहात त्याच्या हाताला जाणवत होता. त्याला त्याचे हात मागे घ्यायचे होते, पण बरेच लोक त्या दोघांकडे उघडपणे पाहत होते. आपण आपल्या घरी बसलो नाहीयेत, लक्षात आहे ना? माया अजूनही हसत आणि शक्य तितक्या गोड आवाजात म्हणाली आणि आसपासचे लोक आपल्याकडे पाहत आहेत याची खात्री केली. माहिती आहे, तू मला सांगू नकोस, मीत म्हणाला. हसत बोलायचा त्याने प्रयत्न केला पण त्याला जमले नाही. मग थोडा प्रेमळ माणसासारखा वाग. लोकांना कळू देत की आपण काहीतरी प्रेमाच्या गोष्टी बोलत आहोत, ना की काही वाद घालत आहोत, हसत ती बोलली. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.